श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 66. उदास्य स्वीकारून पूजेचा स्वीकार. एके दिवशी सर्वज्ञांनी उदासीनता स्वीकारली. सर्वज्ञ दिवस उजाडताच उठले. सर्व भरजरी वस्त्रे काढून ठेवले. साधे सुधे जाडे भरडे वस्त्र होते ते पांघरले. नंतर सर्वज्ञ कुणासही न सांगता तेथून निघाले. नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी सेवक आला, पण सर्वज्ञ त्याला शय्येवर दिसले नाहीत. म्हणून त्याने जिकडे तिकडे बोभाटा केला आणि राजाने दोघा दोघांना चहूकडे सर्वज्ञांच्या शोधासाठी पाठविले. सर्वज्ञ ही लीळा आपल्या भक्तजनांना सांगताना म्हणाले, जसे आम्ही त्यांचे काही घेऊन निघालो तेव्हा एकाने सर्वज्ञांना लाखारबनात सोमनाथाच्या देवळाकडे पाहिले व तो राजाला सांगायला आला. मग रामधरणा राजा तेथे गेला व सर्वज्ञांना राजवाड्यात परत चलावे अशी विनंती करू लागला. परंतु सर्वज्ञ विनंती स्वीकारत नव्हते. रामधरणाने पुन्हा सर्वज्ञांना जेवणासाठी दुःखपूर्वक विनंती केली. सर्वज्ञांना सोमनाथाच्या देवळातच जेवू घातले. सर्वज्ञ तेथेच झोपले. दुसऱ्या दिवशी रामधरणा राजा पुन्हा सर्वज्ञांना विनंती करण्यासाठी आला, परंतु तेव्हाही सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली नाही. मग दुःख करून जेवणाची विनंती केली तेव्हा सर्वज्ञ तेथेच ताट मागवायचे व तेथेच जेवण करीत असत. झोपही तेथेच घेत असत. तिसऱ्या दिवशी राजा पुन्हा आला. सर्वज्ञांना विनंती करू लागला, परंतु सर्वज्ञ विनंती स्वीकारीत नव्हते. त्याने म्हटले, जीजी, माझ्या आईला 2 दिवसापासून उपवास आहे. आपण तेथे यावे जी. माझी आई आपल्या श्रीचरणी तुळशी वाहील. नंतर तिचे व्रत पूर्ण होईल. मग सर्वज्ञांना तेथे जाण्याची प्रवृत्ती, तेथे जावे जी. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. एकाच्या मताने सोमनाथाच्या देवळातच सर्व आणविले. एकाच्या मताने सर्वज्ञ परत राजवाड्यात आले आणि सर्वज्ञांना स्नानाच्या अगोदर नेसावयाचे वस्त्र दिले. तेल उटणे लावून आंघोळ झाली, पूजा झाली. मग सर्वज्ञांना 3 पदर जोडलेले रेशमी वस्त्र समर्पण केले. रामधरण्याच्या आईने सर्वज्ञांच्या श्रीचरणावर तुळशी वाहिली. सर्वज्ञांसाठी ताट झाले. सर्वज्ञांचे जेवण झाले. गुंडा केला, पानाचा विडा घेतला. त्या दिवशी तेथेच मुक्काम झाला. नंतर दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ तेथून निघाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.